Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
चव्वेचाळीस सदस्यांचे अर्ज अवैध, प्रमुख उमेदवारांचे अर्ज वैध झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी विनायक मगर यांनी माहिती दिली. दुधनी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी मंगळवारी छाननीमध्ये दोन नगराध्यक्ष व चव्वेचाळीस सदस्यांचे अर्ज अवैध ठरल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी विनायक मगर व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी लक्ष्मीकांत कहार यांनी दिली. हे सर्व अवैध ठरलेले अर्ज राजकीय पक्षाचे डमी उमेदवार असल्याने बाद झाले. दुधनी येथे नगराध्यक्षासाठी थेट पाच उमेदवार रिंगणात आहेत, तर सदस्यासाठी त्रेपन्न सदस्यांचे अर्ज वैध ठरले आहेत. प्रथमेश मेहत्रे शिंदे शिवसेना, राजेंद्र इंगळे शरद पवार राष्ट्रवादी, अतुल मेळकुंदे भाजपा, महेश बाहेरमठ काँग्रेस, रेखा गद्दी बसपा हे पाच उमेदवार रिंगणात आहेत. अर्ज माघारी घेण्यासाठी एकोणीस ते एकवीस नोव्हेंबरपर्यंत मुदत असून नंतरच अंतिम चित्र स्पष्ट होईल.